मिरज एसटी आगारात घुसून प्रवाशांच्या नातेवाईकांनी बस चालक व वाहक यांना बेदम मारहाण केली. अजित नाईक व विष्णू नारायण पाटील अशी दोघांची नावं आहेत. हा प्रकार रविवारी दुपारी घडला. मारहाणीची माहिती मिळताच महात्मा गांधी चौक पोलिसांनी बस स्थानक परिसरात धाव घेतली. याबाबत माहिती अशी, बोरिवली मिरज क्रमांक MH 14 BT 4635 ही बस सांगली मार्गे मिरजेकडे रविवारी दुपारी आली. सांगलीत पटेल चौकात न थांबता बस पुढे तरुण भारत स्टेडियम इथं थांबली. एका दिव्यांग प्रवाशाला पटेल चौकात उतरायचं होतं, पण बस थांबली नाही. त्यामुळे त्या प्रवाशाचे नातेवाईक संतप्त झाले. नातेवाईकांनी बसचा पाठलाग करत मिरजेत येऊन प्रथम चालक नाईक यांना रस्त्यावर मारहाण केली. त्यानंतर मिरज आगारात येऊन वाहकालाही बेदम मारहाण केली. मारहाणीची घटना समजल्यानंतर महात्मा गांधी चौक पोलिसांनी बस स्थानकावर धाव घेतली. त्यानंतर काही बस चालक व नागरिकांनी वाहकाला प्रवाशांच्या नातेवाईकांच्या तावडीतून सोडवले. रात्री उशिरापर्यंत पोलिसात तक्रार दाखल नसल्याचं सांगण्यात आलंय.